सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते.
शरण्य त्र्यंबके गौरी नारायण
तर ताई बघा तळेगाववरून आलेले आहेत पूजा साहित्य खरेदी करायला, भेटायला. आणि बराच वेळ त्यांनी वेटिंग केलं, म्हणजे थोडंसं घरी काम असल्यामुळे त्या इथं थांबलं एक तासभर. ताई कशा आले इथंपर्यंत?
आम्ही तळेगाववरून आलोय आणि लोकलनं आलो.
हां हां
यूट्यूबवर तुमचा चॅनल मी बघितला असाच एक दिवस, त्याच्यावर मला कळलं. मग मी ह्या ताईंना एक व्हिडिओ तुमचा टाकला, मग मला ह्यांनी सगळं सांगितलं.
पण तुम्ही किती दिवसापासून फॉलो करताय?
दोन वर्ष झाले, जेव्हापासून तुमचं चालू झाले ना घरून तेव्हापासून.
दोन वर्ष झाले. हां, तेव्हापासून. तर दोन वर्ष झालं ताई आपलं चॅनेल बघतायत घरून. ह्यांचा कॉल आला होता. तर ह्या खूप छान राहतात आणि ही त्यांची छोटीशी परी आहे. तर तिला तुम्ही सर्वांनी भरभरून आशीर्वाद द्या परीला. आणि परीसाठी कमेंट करा बरं का. परी, घरी तुमच्या स्वामी आजोबा आहेत ना? कोण आहेत?
स्वामी.
हां, स्वामी बोलतात का? काय म्हणतात?
कशी आहे तू?
कशी आहेस तू परी, लवकर उठ, शाळेत जा, तू शाळेत आली का, जेवली का, असं बोलतात का?
सांग तिकडं, सांग
हा सांग ना, कसे बोलतात स्वामी
ते
तुझ्या.
आजोबा? नाही. तर बघा खूप गोड आहे बरं का परी. आणि हिच्यासाठी सुद्धा तुम्ही भरभरून आशीर्वाद द्या. आणि परीच्या मम्मीच्या सोबत सुद्धा स्वामी राहू दे ही स्वामींचरणी प्रार्थना करते, कारण परीची मम्मी ही सिंगल आहे आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद गरजेचे आहेत बरं का. कारण कसं असतं माहितीये का, हे दुःख आपण खूप जवळून बघतो. बऱ्याचशाच ताई माझ्यापर्यंत येतात. तसं ताईंचं माझं बोलणं झालं होतं दोन वर्षापूर्वी. तर मी स्वामींनाच प्रार्थना करेल की माझ्याकडून जेवढा होईल तेवढा सपोर्ट मी त्यांना करेल. कारण एका लेडीचं दुःख काय असते माझ्यापेक्षा म्हणण्यापेक्षा तुम्ही सर्वजण सुद्धा समजू शकता आणि मी सुद्धा समजू शकते, कारण प्रत्येकजण माझ्यापर्यंत येतो. आणि ताई
आणि मला अभिमान वाटतो की मी एक वीरपत्नी आहे म्हणून.
वीरपत्नी आहेत बरं का ते, त्यांचे मिस्टर आर्मीमध्ये होते, तर वीरपत्नी आहेत त्या. आणि त्यामुळे बघा मी नेहमी सांगते ताई की तुम्ही सेवा करा, हळदी कुंकू लावा. मी सगळ्यांना लावते, मी असं काही मानत नाहीये.
बरोबर.
समाजामध्ये भरपूर लोक मानतात, जसं मकर संक्रांतीचं हळदी कुंकू असलं तरी सुद्धा मी सगळ्यांना सांगते. असं मी स्वतः भेदभाव मानत नाही आणि सगळ्यांनी मानायला ना पाहिजे, म्हणजे मानायलाही नाही पाहिजे, कारण ह्याच्या विरुद्ध कायदा परत निघाले. त्यामुळे त्यांनाही हळदी कुंकू लावण्याचा, त्यांना बांगडी घालण्याचा, सगळा तुम्ही अक्षर मंगळसूत्र जोडवी सगळं घाला, सगळं घालण्याचा तुम्हाला सुद्धा अधिकार आहे.
बरोबर.
कारण कसं आहे की जे झालं त्याच्यामध्ये तुमचा दोष नाहीये, शेवटी प्रत्येकाचं कर्म आणि आयुष्य तेवढंच असतं.
हम्म.
त्यामुळे बघा त्या वीरपत्नी आहेत, त्यामुळं ताईंचा खूप मला अभिमान वाटतो, कारण सिंगल असताना पण त्या परीला सांभाळतात, परीवरती चांगले संस्कार त्यांनी केले, आलेल्या तिच्याशी बोलले, भेटले. आणि आजही ती तिच्या पप्पाची वाट बघतीये, म्हणजे तिला समजत नाहीये तिचे पप्पा नाहीये, तर आजही म्हणते की माझे पप्पा येणार आहेत, व्हिडिओ कॉल कर.
हम्म.
म्हणजे आजही बघा एवढी मोठी त्यांनी केली परीला आणि त्यांचा खूप अभिमान वाटतो की त्या परीवरती खूप चांगले त्यांनी संस्कार केले सिंगल मदर्स असून पण. त्यामुळे ह्यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे, घेण्यासारखं आहे. ताई शॉपला आल्या, व्हिजिट केली आणि ताईंनी भरपूरसं पूजेसाठी खरेदी केलं, हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला या ताई. तर मी आज हळदी कुंकू लावते स्वामींसमोर, माता लक्ष्मीसमोर, आणि तुम्ही रोज लावा, असं काही मानायचंच नाहीये की असं आहे.
हो हो चालेल.
धरपरी, ओ ताई नको नको, धरपरी.
हा,
स्वामी अजून सांगशील ना मला भेटले म्हणून? हां. तर ह्या त्यांची बघा मैत्रीण म्हणा येईल, सखी म्हणता येईल. आणि खूप चांगलं तुम्ही त्यांना सपोर्ट केलाय.
हो.
शेजारी बघा, रक्ताच्या नात्यापेक्षा ह्या ताईंनी ह्यांना एवढा जीव लावलाय आणि एवढ्या वर्षा दोघी सोबत राहतायत. म्हणजे अशी एखादी सखी मैत्रीण प्रत्येकाच्या आयुष्यात असायला पाहिजे. आणि ह्यांच्याकडून सुद्धा खूप तुमचे आभार बरं का की तुम्ही त्यांना एवढे सपोर्ट केला, साथ दिला.
Thank you. हो, करणार, इथून पुढं पण करणार.
कारण करा, कारण स्वामी किंवा देव हा कर्माचा हिशोब होतो नेहमी. तुम्ही त्यांना साथ देताय, कोणी नसतं तर तुम्ही आहे.
हो, ते तर आहे. हो, स्वामींनीच आमची गाठ घालून दिली खरं तर, लय मोठी स्टोरी आहे.
भेटले हा का? स्वामींनी त्या दोघींची भेट घालून. तुम्ही या केंद्रात वगैरे जातात, मठात जातात, स्वामींची सेवा वगैरे करतात, तर आपण त्यांना पूजा साहित्य विधिवत पूजा करून देऊया.
हां.
तर ताई बघा, हे नाव कर स्वामींना बघा एवढे पेढे ताई एकच आणायचे, दोन दोन बेसनचे लाडू हार वगैरे घेऊन स्वामींना भेटायला आलेले आहेत. तर हे बघा ताईंनी पूजा साहित्य आपल्याकडे खरेदी केलेलं आहे. तर ह्या ताईंनी आपल्याकडे कवड्या घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर ह्या सात पाच कवड्या आहेत ताई, सात कवड्या घ्यायच्या. तुम्ही कशासाठी घेतल्यात?
सात का आपलं?
देवघरात ठेवून.
हां मग सात घ्या, अजून दोन आणा.
चालेल.
काकू दोन कवड्या नाव पिवळ्या. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. आता शुक्रवारच्या दिवशी किंवा मंगळवारच्या दिवशी महालक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत त्याच्यावरती दुधाचा पंचामृतचा अभिषेक करायचा.
त्याच्यावर ठेवायचं.
त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तांदळात ठेवायच्या. तांदूळ थोडी व्हिडिओ बघितला असेल ना?
हो हो.
हो, बघितलं.
हां, तांदळात ठेवायच्या. तर ताई आपल्याला बघा अगदी घरातून, म्हणजे जी मी जोडलेत नाते ती विश्वासाने, म्हणजे अगदी घरात असल्यापासून पाचशे सबस्क्रायबर असल्यापासून माझ्यासोबत भरपूर ताई जोडल्या गेल्या, पण तेव्हा विजिट नव्हती कारण घरातून आपलं शॉप होतं.
हं. हो हो हो. हं.
ताईंनी सात कवड्या घेतलेल्या आहेत आपल्याकडं. तर ताई अगदी दोन वर्षापासून फॉलो करतायत, आपले सबस्क्रायबर पण आहेत आणि जे वीरपत्नी ताई आहेत त्यांच्याशी कॉलवरती बोलणं झालं होतं. कारण कसं असतं, आनंदामध्ये कधी ताई कोणाची तुम्ही शेअर करा नाही करा, पण दुःखामध्ये एखाद्या सोबत राहा. आणि परीसोबत स्वामी आहेत आणि आता आम्ही पण आहे का गं परी? हा ना? हां, तुम्हाला भेटायला येशील ना? हां, मग मी मग बघा परीच्या आईला आपण स्वामींच्या सेवेत घ्यायचा विचार करतोय. आता बघू परी कितपत साथ देते आहे ना परी. तर सुंदर अशा बघा ताईंनी सात कवडे आणि कासोडीश आपल्याकडे घेतलेली आहे. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी आपल्याकडे सरस्वती पाटीसुद्धा घेतलेली आहे. दोन्ही ताईंनी घेतली बघा. ताई नाव काय आहे तुमचं?
पूजाताई.
पूजाताई. पूजाताई आणि दुसऱ्या ताई आहे त्यांचं लताताई.
लताताई.
तर दोघींनी बघा सरस्वती पाटीसुद्धा आपल्याकडे घेतलेली आहे आणि विधिवत त्यांना पूजा करून आपण देतो. तर ह्या दोन सरस्वती पाटी आहेत त्यांच्या. त्याचबरोबर बघा पर्स घेतल्यात ताईंनी, बरकत टिकावी म्हणून, आणि एक तास त्यांनी वेटिंग केलं बरं का मी यायला, कारण त्यांना माझ्या हातून पूजा करून हवी होती आणि त्यांना भेटायचं होतं. तर अशा ताईंनी दोन खणाच्या पर्स घेतलेल्या आहेत आपल्याला, तुम्ही बघू शकता. तर ताईंचा आपण स्वामी सेवेचा अनुभव पण घेऊयात आपली व्हिडिओ सम व्हिडिओच्या शेवटी. तर ह्या ताईंच्या सुंदरशा दोन पर्स आहेत. त्याचबरोबर गणपती बाप्पा, परी तुझ्या घरी चाललेत का मावशीच्या घरी चाललेत?
मावशीच्या घरी.
माझ्या घरी, मावशीच्या घरी.
मावशीच्या घरी चाललेत. मग तू बाप्पांना भेटायचं असेल ना तर अथर्वशीर्ष परीला बोलायला शिकवा किंवा श्री गणेशाय नमः परी म्हण.
पूजाताईंच्या घरी. हो हो.
बोल श्री गणेशाय नमः.
श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कायेषु सर्वदा.
व्यवस्थित ना बोल.
तर बघा, ही गणपती बाप्पा कमळ आसनावरती विराजमान असणारे घेतलेले आहेत ताईंनी. तर असं ताईंनी पूजा साहित्य घेतलेलं आहे. त्याचबरोबर बघा, ताईंनी भीमसेन agarbatti घेतलेली आहे आपल्याकडं, शुद्ध कापरापासून बनलेली. त्याचबरोबर ताईंनी आपल्याकडलं प्युअर शुद्ध हळदीचं कुंकूसुद्धा घेतलेलं आहे. त्याचबरोबर स्वामी समर्थ रांगोळी साचा शुभचिन्हासोबत घेतलेला आहे. त्याचबरोबर बघा, चंदन पावडर आहेत ताईंच्या दोन, ज्या देवी देवतांना स्वच्छ करण्यासाठी घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर ताईंनी आपल्याकडं ओला श्वेतगंध घेतलेला आहे स्वामींचा. त्याचबरोबर आपण दुसऱ्या ताईंची ऑर्डर बघूया, सेमच ऑर्डर आहे. तर ताईंनी कुंचन सेवा पण घेतली का?
मग मी करते.
तुम्ही घेतली का? त्यांनी ऑनलाईन घेतली आपल्याकडं, तेव्हा व्हिजिट नव्हती. तर हे बघा, ताईंनी चंदन पावडर घेतलेली आहे, कारण आता व्हिजिट चालू केल्यामुळे बऱ्याचशाच ताई येतात.
हां. हां.
तर ताईंनी swamimurtiart आर्टमधून ऑनलाईन कुंचन घेतला होता. चंदन पावडर आहे ताईंची, भीमसेनची agarbatti आहे, कापरापासून तुळशीपासून बनवलेली. त्याचबरोबर गुलाब, नेहमी मी सांगते माता लक्ष्मीला प्रिय असणारी गुलाबाची agarbatti आहे. त्याचबरोबर कुठला अत्तर येत आहे?
त्याच्यामध्ये कस हां कस्तुरी आता.
कस्तुरी, कस्तुरीचा अत्तर एक ताईंनी घेतलेला आहे. त्यासोबत ताईंनी अक्षदा घेतलेल्या आहेत कुंचन सेवेसाठी. आणि एक आपल्याकडला केसर चंदन टीका स्पेशल. त्याचबरोबर ताईंचं बघा गुलाबाचा धूप एक आहे, धूपकोन आहे गुलाबाचा आणि मोगऱ्याचा धूपकोन घेतलेला आहे. त्याचबरोबर ताईंनी विष्णू लक्ष्मी प्रसन्न रांगोळी साचा घेतलेला आहे. त्याचबरोबर ताईंनी कुंचन सेवेसाठी दोन मोती घेतलेले आहेत, हे बघा दोन मोती आहेत. त्याचबरोबर ताईंनी अन्न हे पूर्ण ब्रह्म आणि बांगड्या घेतलेल्या आहेत, हिरव्या आणि लाल बांगड्या घेतलेल्या आहेत. अन्न हे पूर्ण ब्रह्म हे सुद्धा आपल्याकडे ताईंनी घेतलेलं आहे. तर तुमच्या किचनवरती किंवा डायनिंग टेबलमध्ये वरती ठेवू शकता, जेणेकरून अन्न जर बाहेरचे आपल्या नातेवाईक पाहुणे आले असतील तर त्यांनी एकदा ही नेमप्लेट जर वाचली तर अन्न हे आपल्या घरामधलं वाया किंवा वेस्ट जात नाही, कारण अन्नपूर्ण मातेचा अपमान होतो. तर अन्न हे पूर्ण ब्रह्म हे सुद्धा ताईंनी आपल्याकडे घेतलेलं आहे. तर अशी ताईंची आणि परीची ऑर्डर आहे बरं का. तर स्वामी कृपेने परीच्या आयुष्यामध्ये सुद्धा खूप चांगला योग येऊ दे, परीचं शिक्षण चांगलं होऊ दे आणि परी तिच्या आईला सांभाळू दे. की नाही परी, तू खूप मोठी बनणार ना? काय बनणार? पोलीस. हे बघा परी दाखव रे, काय बनणार परी?
वा उभी राहते. हां, ह्याला नीट सांगू उभी राहा.
सांग ना काय बनणार? पोलीस बनणार परी. आणि पोलीस बनणार आणि तिच्या आईचं ते सांभाळ करू दे, परीवरती चांगले संस्कार राहू देत आणि स्वामी परीचं रक्षण करू दे, स्वामींचरणी प्रार्थना. तर तुम्हाला स्वामींचा काय अनुभव आला ताई असा?
अ, माझे मिस्टर ज्या टायमाला शहीद झाले तेव्हा मी मी खूप डिप्रेशनमध्ये होती. आणि नंतरला असं दोन वर्ष निघून गेले. त्याच्यानंतरला माझी भेट स्वामींशी झाली. एका केंद्रामध्ये मी जिथे राहते तिथे जाते.
हां हां
तर हळूहळू मग नंतरला मी स्वामींची जशी आरतीला जायला लागले, त्यानंतरला पण मला गोळी चालू होती.
हां.
जशी जशी आरती करत गेले त्या टायमाला माझी आपोआप गोळी बंद झाली. आणि अ, म्हणजे मी जी माझी राहिली नव्हती ती आता मी स्वतः माझी मला स्वतःला मी कळायला लागले स्वामींच्या कृपेने. बस एवढा माझा अनुभव आहे. आणि आता मी अ, खूप स्वामींच्या कृपेने चांगलं आयुष्य जगते की माझ्या मुलीला मी सांभाळू शकते आणि तिला खूप मोठं करू शकते.
मग तिला पप्पाची वाट बघते ना ती जास्त.
हो हो तिला वाटतं, पण थोडी मोठी झाल्यानंतर तिला तिचं दुःख जेव्हा समजेल तेव्हा ती स्वतः मला आधार देईल की मम्मी मी आहे, तू टेन्शन घेऊ नको.
तर बघा परीवरती तुमचा आशीर्वाद राहू दे आणि ताईंकडून खूप काही शिकण्यासारखं आहे आणि खरंच कोणासोबत असं होऊ नये. आणि ज्यांच्या घरामध्ये एक संदेश मी पण तुम्हाला देते, ज्यांच्या घरामध्ये असं होईल त्यांनी जे सासूसरे असतील, आई वडील असतील, त्यांनी पैशापेक्षा आधार सुद्धा देणं खूप महत्त्वाचं असतं, कारण तो आधार त्या लेडीजसाठी खूप महत्त्वाचा असतो. आजकाल काय झालंय, पैशाच्या मागं जग पळतंय, कारण ह्यांच्यावरती जे संकट आलं त्याचं दुःख कोणी बघत नाही, फक्त पैसा.
हम्म.
त्यामुळं सर्वांनी एकच गोष्टी लक्षात ठेवा की अशी जी ज्यांच्या घरामध्ये जे घडतं त्यांनी सपोर्ट करा, ह्या अशा स्त्रियांचा आदर करा, मान सन्मान करा. हेच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगेन. तर ह्या पण ताई आहेत आणि ह्या त्यांना बहिणीसारख्या भेटल्या. तुम्ही कायम ताई त्यांना साथ द्या, सोडू नका परी मोठी होईपर्यंत तरी.
साथ देणार त्यांना, नाही सोडणार.
का ग परी? आणि परीला विचारलं मी, तुझ्या आईला आमच्याकडे जॉबला घेऊ का, तर त्या म्हणल्या घरी काही नसते, कोणी नसते ना.
कोणी नाही, एकटीच आहे ना ती.
हा, तर परी काय म्हणली, कोणी नसतं घरी, स्वामी असतात की.
घरी कोणी असतं मम्मी बाहेर गेल्यावर?
तू काय बोलली, स्वामी असतात ना?
हं.
तर परी बोलली स्वामी असतात की घरी. म्हणजे बघा तिला किती कळते. म्हणजे स्वामी आपल्या फॅमिलीमध्ये अगदी आपल्या आई वडिलांसारखं, म्हणजे लहान मुलांच्या मनामध्ये सुद्धा स्वामी का रुजले, कारण स्वामी साक्षात आहेत कलियुगामध्ये. त्यामुळं प्रत्येकाला स्वामींचा आधार वाटतो आणि स्वामींची प्रचिती अशा असंख्य लोकांना आहे. तसं बघा एवढी छोटीशी परी आहे तरी स्वामींनी तिला जवळ केले, त्यामुळे स्वामी तिच्या तोंडातून आपोआप येतात, स्वामी आमच्या घरी आहेत. तर असं स्वामींचे अनुभव खूप आहेत. ते तुम्ही सुद्धा सेवा करा, सेवेत राहा आणि तुमच्यासोबत आम्ही आहे.
हम्म.
काही लागलं तर तुम्ही बिंदास सांगा, म्हणजे एक परीची मावशी म्हणून किंवा एक नातेवाईक, तुम्ही नातेवाईक नाही असं नाही, आपलं स्वामीं सेवेतनं एक नातं जोडलं गेले.
हो.
नातं जोडलं गेलं आता.
हा, त्यामुळे तुम्ही परीला घेऊन या. परी काय तुझ्या मम्मीला मी आमच्याकडे घेतोय, तू पण ये आमच्याकडे, चालेल ना?
हो. हम्म.
तर धन्यवाद ताई, तुम्ही आमच्या शॉपला व्हिजिट दिली त्याबद्दल.